खरं तर एक एक पाटी तोडण्याचे नेमके काय कष्ट असतात आणि यातून किती पैसे मिळतात, अशीच काही ही आदिवासी मंडळी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, मला सांगा, अं, ही तोडलेली करवंद आता तुम्ही विक्रीसाठी कुठे पाठवणार आहात?
आळेफाट्यात. तर एका पाटीचं चारशे साडेचारशे रुपये जात आम्हाला एका पाटीत.
एक हां. अं, किती दिवसापासून ही सुरू झाली सगळी?
पाच सहा दिवस झाले चालू झाले. हां हां हां.
पाच सहा दिवस सुरू झालेले आहेत. अं, इतर कामं सध्या तुमची शेतातली किंवा काही नाहीत का चालू?
नाही, आता ती सर्व आवरल्यात. आता पाऊस चालू होईल तेव्हा पेरणीचं कामं चालू होतील आमची.
सकाळी कितीला सुरू करता? कारण आता ऊन एकदम कडक आहे, तुमच्या अंगात पार त्राण राहत नसल आणि काय कष्ट आहेत स- सगळं तोडताना?
सकाळी आठ. तोडताना म्हणजे जास्त करून काटे काट्यात जास्त घुसावं लागतं आणि मग ते तोडायला निदान कमीत कमी चार तास किंवा पाच तास लागतात.
हम्म. सकाळी किती वाजता सुरुवात करता तोडणीसाठी?
सकाळी आठ वाजता.
मग हे कुठं जंगलात घुसावं लागतं आतमध्ये सगळं?
एकदम जंगलात घुसावं लागतं, असं आजूबाजूला ना, एकदम आतमध्ये जावं लागतं.
हम्म.
त्याची फार चालत आतमध्ये जायला लागते. गाडी नाही जात तिथं, घोडी नाही जात, अशा ठिकाणी जावं लागतं.
आता दुपारचे तीन चार वाजलेत आणि तुम्ही हे सगळं तोडून आणलेले आहात. याचे ज्यावेळेस तुमच्या हातात चार पैसे मिळतील त्यावेळेस तुमच्या कुटुंबाला कसा याचा फायदा होतो, नेमका काय काय?
तेवढ्यापुरती तेवढा खर्च चालू होतो फक्त, बाकी नाही. भाजीपाला, चहा पाणी सुटतो, बाकी नाही जास्त.
Video journalist Smita Shinde sir, Raichand Shinde, news eighteen Lokmat, Malshej.